आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. दोन गटात राडा, कोयते लाकडी बांबून केलेल्या मारहाणीत दोन्ही गटातील चौघे गंभीर जखमी, खुनाचा प्रयत्न केल्याचा 14 जणांवर गुन्हा दाखल. गाडी मागे घेण्याच्या कारणावरून गुलटेकडी परिसरातील मीनाताई ठाकरे वसाहतीत दोन गटात राडा झाला. दोन्ही गटांनी कोयते, लाकडी बांबून एकमेकांवर केलेल्या हल्ल्यात चौघे जण गंभीर जखमी झाले असून पोलिसांनी दोन्ही गटातील 14 जणांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. दोघांना अटक करण्यात आली आहे. याबाबत केशव अनिल शिवशरण, वयवर्ष 20, राहणार मीनाताई ठाकरे वसाहत गुलटेकडी यांनी स्वारगेट पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी रोहित गंभीर सिंग, वयवर्ष 28, राहणार मीनाताई ठाकरे वसाहत गुलटेकडी याला अटक केली असून त्याच्या 5 साथीदारांवर गुन्हा दाखल केलेला आहे. हा प्रकार मीनाताई ठाकरे वसाहतीतील गल्ली नंबर 1 मध्ये शुक्रवारी दुपारी 4 वाजता घडला. त्यात राहुल ढोणे व अक्षय कांबळे हे गंभीर जखमी झाले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी हे एकमेकांजवळ राहतात. फिर्यादी हे जात असताना त्यांनी गाडी बाजूला घे असं म्हटल्याचा राग आला. त्यावरून रोहित सिंग व इतरांनी लोखंडी हत्यारे, लाकडी बांबू तसेच लाता बुक्क्यांनी फिर्यादी तसेच राहुल ढोणे, अक्षय कांबळे यांना बेदम मारहाण केली. आमच्या वाट्याला कुणी गेलं तर त्यांचाही असाच परिणाम होईल असं म्हणून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन दहशत पसरवली. पोलिसांनी 6 जणांवर गुन्हा दाखल केलेला आहे. याविरोधात रोहित गंभीर सिंग, वयवर्ष 28, राहणार मीनाताई ठाकरे वसाहत यांनी स्वारगेट पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी सागर कदम याला अटक केली असून 8 जणांविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. यामध्ये दर्शन सुतार व संदेश मेसराम हे गंभीर जखमी झालेत.